रायगडमधील मनसे ॲक्शन मोडवर. अलिबाग शहरातील बँकांमध्ये मराठी सक्तीची करण्याचं मनसेकडून निवेदन. राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याला सर्व बँकांमध्ये मराठी भाषा सक्तीची करण्याचे आदेश दिले. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील मनसैनिक देखील आक्रमक झाले. आज शहरातील सर्व बँकांमध्ये मराठी भाषा आलीच पाहिजे. त्यानंतर बँकांमधील सर्व व्यवहार मराठीतच झाले पाहिजेत. शिवाय येथील कर्मचारी सुद्धा मराठीत बोलणारे असले पाहिजेत, अशी तंबी या मनसैनिकांनी यावेळी बँकेमधील व्यवस्थापकांना दिली. यावेळी अलिबाग तालुक्यातील मनसैनिक उपस्थित होते.
स्लिपमध्ये आहे? नाही ना? तुमच्या युपीला चालेल का असं वापरलं तर मराठी भाषा आमची? हे स्लिपमध्ये माझ्या मराठी भाषा झाली पाहिजे 8 दिवसात.
8 दिन.
समजलं ना?
आज जे आम्ही आज बँकेत जाऊन आलो, बऱ्याचशा बँकेत गेलो, आमचे सगळे कार्यकर्ते होते मनसेचे, सगळे राजसाहेबांचे विचार ऐकून आलेले आहेत. त्या दिवशी जो गुढीपाडवा मेळावा होता त्याप्रमाणे जसा राजसाहेबांनी आम्हाला आदेश दिला की ज्या बँका आहेत किंवा इतर जे आस्थापना वगैरे आहेत तिकडे जाऊन आमचं जे कार्यक्रम आहे, जे कार्य आहे ते तुम्ही चालू ठेवा. हे कार्य आम्ही आधी देखील करत आलो आणि आत्ता देखील यापुढे आणखीन जोशाने करू. आणि शेवटी मनसैनिक आणि मराठी असल्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. तर फक्त मुंबई अलिबाग या ठिकाणी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे मनसैनिक आहेत, इव्हन जे मराठी माणसं आहेत त्यांनी देखील हा मुद्दा उचललाच पाहिजे.
सांगेल मी, आम्हाला महाराष्ट्र सैनिक म्हणून माज आहे. आज मराठी असल्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि नक्कीच सांगेल मी, राजसाहेबांनी गुढीपाडवा मेळाव्यातून जे आम्हाला सांगितलं की मराठी भाषा ही मातृभाषा ही आपली सर्व बँकामध्ये बोललीच पाहिजे. आणि आम्ही तिथे निदर्शनास आले की आम्हाला आपली मराठी म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहून आपल्या मातृभूमीत राहून ही भाषा आपली वापरत नाही. तिथे जाऊन ज्या स्लिपा बघतोय तर त्या स्लिपांमध्ये आपली मराठी भाषा नाही आहे, तिथे हिंदी आणि इंग्लिश भाषा आहे. आम्ही आज सर्व बँकेना भेटून सांगितलं आहे की जर तुम्ही मराठी भाषेचा वापर नाही केलात तर पुढे मनसे स्टाईलने आम्ही तुम्हाला धडा शिकू.